હાઈવે રોડ હાયવે ભી લાયતા પરસંગો હા ભા દૂધી આ ગં આ ખુબેગ્યા ભાષે ભાજી એ લગા ગાંટી ભી જી ગી ભાજય ડિમાડ ચડ लोग जे भाजी बी लायता पण ते लोक पहिली शेण घालतात आणि गोबर घालतात आणि तशे करून साऱ्याचा वापर कमी असं आणि हकात लागून लोक मुद्दम उभे राहून हा हायवे रोडचे लोक रस्त्यावर उभे राहतात आणि मुद्दाम ती भाजी घेतात आणि गरीब लोकांना फायदे जाता आणि दर वर्षे हे लोक असे लावून आपलं पोट भरतात आणि लोकांक देतात लोक हायवे रोड असल्या ही भाजी अशी आनी खंय बाजारात घेवन वसप्ची पडना जावं आनी खंय घेवन वच पडना लोकांच्या दारा दारांनी वेचे पडना हांगा रस्त्यावर हायवे रोड त्यांच्या जर पाटलात घालून जाल्यार जे खपता कित्याक ही भाजी वालोर आसा जे कॅमिकल घालून जे भाजी जाता त्या भाजी परस ह्या भाजयेक डिमांड आसा आणि ही गोयची भाजी गावा गावांनी तुम्हाला खबर असा हे आसता पेडण्या आसा मागीर बिचोली ही अशी गांवांनी जी अशी शेतकरी असा ते लोक आपले इल्ले इले कुकडे करून तुमी पहिल्या तेंची कितलशे धाकटेशे खड्ड करून ते लोक तेथे लो ते उदक पटात सकाळी उदक शिपवत जाता सांचे परत तेथे जून जून त्यो वस्तू काडटा आम्ही परत परत हे काढतात अशी जायते म्हणजे सबन दीस ती ज्या शेता हातून रावन आणि तिथले राव आपले आपले तसे काम करून ते लोक आपले फुडाराक लागून हे करतात ती बांलाच सगळी असता सकाळच्या वेळा दादले बी येता उदक बिदक शिपव जाय जाल्यार ही आमची गोयची परंपरा आसा आणि गोयची परंपरा या सगळ्याकडे शेतां पहिली भासून आमकां भाजी ये नाली असे उत्पन्न करून ती भाजी खाताली आज तुम्ही पळल्यात अजूनही ती भाजी लायतात पण त्या डिमांडू तितल असा ही गावटी भाजी आणि अशी म्हणजे सारे बिरे कमी असलेली भाजी ही लोक हा मुद्दम आवडीन खाता आणि लोक घेता मुद्दम हायवे रोडार बी बसतात हे लोक आणि असे करून यांचे आपले पोट चालतात सरकारान करून किंवा असे लोक उदक जेव्हा भरून भिरून त्यांना जेव्हा लावपाक मेळणं तलाटीन त्याचा रिपोर्ट घालून त्यांना हॅल्प करतात दाखला नो ते डबक्यान ते लोक कसे ते खोणत उदक बिदक काढता म्हणजे एक बाय कशी ते लोक तयार करतात आणि त्या बायचे म्हणजे ते डबक्यातले उदक काढून ते सगळे म्हणजे दोन तीन महिने त्या प्रमाणे ते, ते शिपतात आणि त्याचा वापर करता ते काय थोडून उद्याचा वापर ते बाईचे तुमका आम्ही दाखलात ते डबक्याचे उदक इतले नितळ असतं आणि बरं असतं स्वादिष्ट असतं त्या उदकान काही कॅमिकल असे लागून खरंच हे पण जे व्हजिटेबल भाजी तयार करतात दुसऱ्याची बरी भाजी असता